हॅलो गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणी अस्थिर मनाला शांतता आणि आनंद देतील हे विचार याच्यावरती बोलूया आपण ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा बोलणं तर सोडा ते तुमची आठवणसुद्धा काढणार नाहीत आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तेच लोक राहतात ज्यांनी एकटं राहण्याची कला शिकली आहे ज्या नात्यांमध्ये एक, एक दुसऱ्याच्या भावनांचा आदर केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काहीच गरज नसते काही लोक तुमच्या बरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध असतात प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका कारण लोक हातामध्ये मलम नाही तर घेऊन फिरतात म्हणून प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत पण गप्प यासाठी आहे गप यासा की आयुष्याने जे आपल्याला दिलेले आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसत लोकांना हे तर समजत की हा कसा आहे तो कसा आहे पण लोक हे विसरून जातात ते स्वतः कसे आहात आहेत जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तो खरा असतो कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडतात के बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा पण इतके बनू कधीही करू नका कारण नाती तर खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यात परत कधीच येत नाही जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणी तरी आला असेल तर तुम्ही दोन पावलं मागे सरखण कधीही चांगलं प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो कारण त्याला माहिती असते आपली कमजोरी काय आहे ते लोक त्यांच्या जागी बरोबर असतात फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगलं आणि आपलं मानतो तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल नातं नवं असताना लोक मस्करीत सुद्धा मन तोडत नाहीत आणि जेव्हा मन भरत तेव्हा माणसाच्या दुसऱ्यावर सुद्धा समजूत काढायला येत नाही अशा माणसांच्या आजारावर काही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो प्रत्येकाला वेळ देणे ही वेळेची बेइज्जती आहे ज्याचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःख आणि सुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात घमेंड आणि गर्वा मध्ये राहू नका हवेतून जमिनीवर यायला वेळ लागत नाही हक्क फक्त तिथेच दाखवा जिथे तुम्हाला कोणी हक्क दिला आहे कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका आजच्या जमान्यामध्ये खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील एकटं जगण्याची सवय होऊन जाते तेव्हा साथ देणारे सुद्धा बदलतात खूप मजबूत असतात अशी लोक ज्यांच्याजवळ गमवण्यासारखी काहीही नसते तुम्ही फक्त हसतमुख चेहऱ्याने वावरा आणि म्हणा की मी ठीक आहे कारण इथे कोणालाही कोणाचीही कदर नाही आणि कोणाच्याही दुःखाविषयी सहानुभूती नाही आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही परंतु लोक वागतातच जसे की बदलायला भाग पाडतातच नातं जर मनापासून जोडलेलं असेल तर कोणीही तोडले तरी ते तुटून नाही पण नातं फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलं असेल तर कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते टिकत नाही काही लोक मेणबत्तीसारखे पगडून नातं निभवतात आणि काही लोक त्याच नात्यांना आग लावतात जर स्वार्थावर चालत म्हणूनच थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते उन्हाळ्यात त्या सूर्याचा तिरस्कार केला जातो जे नेहमी तुमच्या पासून दूर जाण्याची कारणे शोधतात त्यांना थांबवू नका त्यांना दरवाज्यापर्यंत सोडून द्या या बोलण्याच्या पद्धतीवरून समजते नात्यामध्ये किती विश्वास आणि आपलेपणा आहे मैत्री पण गरजेची आहे नातं पण गरजेचं आहे पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे शिकवते की एकटं राहण्याची कला येणं पण गरजेचं आहे जर समोरचा समजूनच घेतच नसेल तर त्याला समजवण्याची गरजच काय <laughs> खूप काही असत सांगण्यासाठी तेव्हा माणूस शांत होऊन जातो तुमची किंमत आणि महत्व असते जेव्हा तुमची गरज असते तुम्ही नात्यांना कितीही वेळ द्या दिला तरीही नंतर लक्षात येईल कि एकट राहिलेलं चांगलं असतं माणूस मेला की सगळ्यांना चांगला वाटतो उगच नाही नाती त्यांच्या मृत्यूनंतर एवढी गर्दी होते ज्या दिवशी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा फरक पडत पडणं बंद होईल त्या दिवशी तुमच्या वागण्याचा वा सांगण्यानुसार वागाल तर लोकांचे राहाल न स्वतःचे राहाल धर्म कोणताही असो तुम्ही फक्त चांगला माणूस बना हिशोब तुमच्या कर्माचा होतो धर्माचा होत नाही तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक्स आणि कॉमेंट्स शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला तर मित्र मैत्रिणींनो बाय बाय